नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट अविनाश काले, अकलूज. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही अत्यंत चुरशीची होत असताना दिसते आहे आणि ज्या पद्धतीनं चुरस निर्माण झाली आणि मोहिते पाटलांनीही भाजपकडून तिकीट मागण्याची इच्छा व्यक्त केली, त्यानंतरसुद्धा ह्या रस्सीखेचमध्ये प्रत्यक्षामध्ये सर्व आमदार जे आहेत यांचं पाठबळ हे खासदार विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्या पाठीशी असल्याचं दिसून आलं. आणि जे सोलापूर जिल्ह्यामध्ये समविचारी जो गट आहे या गटानं ज्या पद्धतीची भलावण भाजपाची केली त्यावरून भाजपाची दिशाभूल झाली. प्रत्यक्षामध्ये जर आपण पाहिलं तर माझ्यापुढं जो चार्ट आहे त्या चार्टनुसार दोन हजार एकोणीसमध्ये संजय मामा शिंदे विरुद्ध रणजितसिंह निंबाळकर अशी जी लढत झाली होती त्याच्यामध्ये घरातील उमेदवार असतानाही बबनदादा शिंदे आणि संजय मामा शिंदे यांच्या करमाळा आणि माढा माढा विभागातला जो करमाळ्याला जोडलेला विभाग आहे या दोन त्यांच्या घरातील मतदारसंघामध्ये जर मताची आकडेवारी काढली तर जे लीड आहे ते तीस हजार चारशे एकोणतीस, म्हणजे तीस हजार आपण पाचशे धरू, चारशे एकोणतीस हा क्लिअर कट आकडा आहे, इतकंच ते लीड आहे. परंतु रणजितसिंह निंबाळकरांना जाहीर सभेला बोलावून बबनदादा शिंदे यांनी सांगितलं की आम्ही रणजितसिंह निंबाळकरांना जर तिकीट मिळालं तर आम्ही स्वतः माढा मतदारसंघातून त्यांना दोन लाखाचं लीड देऊ. पण प्रत्यक्षात आपण जर पाहिलं तर खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना तिकीट वाटप झाल्याबरोबर तेथे कार्यरत असणारा जो एकनाथजी शिंदेचा जो गट आहे, जो त्यांचा मित्रपक्ष होता, त्याचं जे तिथलं नेतृत्व आहे, जे संजय कोकाटे साहेब आहेत, संजयजी कोकाटे साहेब आहेत, त्या कोकाटे साहेबांनी बबनदादाच्या विरोधामध्ये सातत्यानं झुंज दिलेली आहे आणि त्यांना पडलेली मतं जी आहेत ती बहात्तर हजार मतं आहेत. याचबरोबर तिथं जो भाजपाचा जुना निष्ठावंत कार्यकर्ता आहे त्या कार्यकर्त्यांनी ची सातत्याने एक ओरड आहे, ती ओरड ही बबनदादा शिंदेंच्या विरोधामध्ये आहे की ते सर्वसामान्य कार्यकर्त्यांची गळचेपी करतात, माणसांची गळचेपी करतात आणि आमची गळचेपी करतात. त्यांच्या विरोधात आम्ही अखंडित लढा देऊन सुद्धा आज ऐन वेळेला आमच्या विरोधामध्ये बबनदादा शिंदेना जवळ करून रणजितसिंह निंबाळकर यांनी आमचा विश्वासघात केलेला आहे.
ज्यांची जी कामं त्यांनी केलीच नाही त्या कामाचाही त्यांनी फार मोठ्यानं फार मोठं स्वागत वगैरे अशा पद्धतीचं ओपनिंग करण्याचं काम दर्शवलं गेलं आणि आपणच ते काम केलं असं दाखवलं गेलं. अशा पद्धतीची दिशाभूल चालू असल्यामुळं जुना निष्ठावंत भाजपाचा कार्यकर्ताही त्यांच्यापासून दुरावलेला आहे आणि संजयजी कोकाट्यासारखा बहात्तर हजार लोकसंख्या लो मतदार घेतलेला गटही त्यांच्या बाजूने निघालेला आहे. त्याच्या अगेन्स्ट आणखीन तेथे जो कार्यरत असलेला जो मोहिते पाटील समर्थकांचा जो गट आहे तो गटसुद्धा आज भाजपाला म्हणजेच पर्यायानं रणजितसिंह निंबाळकराला मत देण्याच्या स्थितीमध्ये नाही. आपण जर पाहिलं तर ज्या आदिनाथ साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं जे त्यांच्यापासून मोहिते पाटलापासून दुरावलेले लोक होते तोच आदिनाथ कारखान्यानंतरच्या काळामध्ये टिकावा म्हणून ज्या विलासराव घुमरेंनी सुद्धा आणि जयवंतराव जगतापांनी सुद्धा मोहिते पाटलांना या पद्धतीची शक्ती द्यावी, जगदंबेनं शक्ती द्यावी आणि आदिनाथ मोहिते पाटलांनी वाचवावं अशा पद्धतीची प्रार्थना आणि विनंती केली. यावरून एक वेगळ्या पद्धतीचा जो गट आहे तो गट सक्रिय झालेला आहे. माढ्यामध्ये जर अवलोकन केलं तर सर्वसामान्य मतदाराचा सुद्धा असं आता म्हणणं येत आहे की आम्हाला स्थानिक पातळीवरचा मोहिते पाटलासारखा एक प्रचंड मोठा गट आम्हाला आवश्यक आहे, कारण आम्हाला इतक्या दूरवर जाण्याची आवश्यकता नाही, सर्वसामान्य माणसांच्या उपयोगी पडेल असा व्यक्तिमत्व आम्हाला पाहिजे. दुसऱ्या बाजूने जर आपण पाहिलं तर जो सांगोल्यामध्ये डोंगर झाडी आपल्याला दाखवून आलेले जे गुवाहाटीचे आमदार आहेत शहाजीबापू पाटील, त्यांच्या निष्ठाही आपल्याला सगळ्याला माहिती आहे की शिवसेनेच्या तिकिटावरून अपघातानं आले, कारण त्या काळामध्ये ज्या समीकरणं जुळली होती त्या समीकरणामध्ये दीपक आबा पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचा राजीनामा देऊन शिवसेनेला पाठिंबा दिल्यामुळं ही मतं वर्ग झाल्यामुळं शहाजीबापूंचा निसटता विजय प्राप्त झाला, ज्याच्यामध्ये त्यांना पाचशे ते सहाशेच्या पुढं मत नाही आहे. परंतु जर प्रत्यक्षामध्ये जर काल परवाचं त्यांचं जर स्टेटमेंट पाहिलं तर ते स्टेटमेंट असं आहे की रणजितसिंह निंबाळकरांना आम्ही सांगोला मतदारसंघातून किमान चाळीस हजाराचं लीड देऊ. प्रत्यक्षामध्ये काल परवा जी सभा झाली, जी आबासाहेब देशमुखांची झाली, त्यांचा नातू बाबासाहेब देशमुख याची यांची जी सभा झाली त्या सभेमध्ये त्याच्या अगोदरसुद्धा ज्या लोकांची मनोगत प्रेस माध्यमातून जे पुढं आलेले आहेत त्याच्यातून सुद्धा एक बाब क्लिअर कट समोर आलेले आहे की हे सगळं हे मतदान जे आहे ते मतदान शहाजीबापूच्या पाटलाच्या बाजूनं नाही आहे. हा माणूस फक्त थापा मारणारा माणूस आहे आणि तो प्रत्यक्ष जनतेला काही देऊ शकत नाही अशा पद्धतीची भूमिका आहे. तिसऱ्या बाजूनं जर पाहिलं आपण तर जिथं रावरांबा गप्पा मारतायत, क्लस्टर प्रमुख म्हणून सांगतायत, ते प्रशांत परिचारक त्यांचा जो पंढरपूर विभाग या भागामध्ये आहे. अगदी सुभाषबाबू देशमुख जेव्हा इथं उभा राहिले होते तेव्हापासून जर तुम्ही जर इतिहास पाहिला तर त्यांची मतं जी आहेत ती त्या मा माढा मतदार लोकसभा मतदारसंघामध्ये, पंढरपूर मतदारसंघामध्ये ही पाच सहा हजाराच्या नऊ आठ सात आठ हजाराच्या पुढं परिचारकचा गट गेलेला नाही आहे.
पण सांगोल्यामधला त्यांचाच त्यांचाच प्रतिस्पर्धी असलेला कल्याणराव काळेंचा गट, त्यांनीसुद्धा आता एक भूमिका क्लिअर कट केलेली आहे की ज्या रणजितसिंह निंबाळकरांना आम्ही सहकार्य केलं ते खासदारांनी मात्र आम्हाला दुजाभाव आणि दुजाभावाची वर्तणूक दिलेली आहे. अजितदादा गटाच्या कार्यकर्त्यांना त्यांनी कसलीही निधी दिलेला नाही, त्यामुळे तोही गट त्यांच्यावर नाराज आहे. आणि विठ्ठल आणि ह्याचा जो परिवाराचा जो संघर्ष आहे, पर परिचारक संघर्ष, हाही तुम्ही जाणता. आणि त्याच्यामुळे जिकडे परिचारक असतील त्याच्या अगेन्स्टमध्ये कल्याणराव काळे असतात. ही जर भूमिका जर आपण समजून घेतली तर निश्चितपणे या दे या विभागातलं एक चित्र जे आहे ते एका वेगळ्या पद्धतीचं चित्र समोर जात आहे. काही लोक असं म्हणतायत की मोहिते पाटलांनी निवडणूक लढवली पाहिजे, हे लढवली पाहिजे हे खरं आहे, पण काही जण असं म्हणतायत की नाही, अपक्ष लढवलं पाहिजे. परंतु मित्रांनो, लोकशाहीमध्ये आपण किती जरी अशा मोठ्या स्वप्न जरी पाहिली तर अशा पद्धतीचे अपक्ष निवडणूक लढवणं हे फार मोठं जिकरीचं काम असतं आणि असं इतिहासामध्ये शक्यतो होत नाही आहे. पक्षीय पाठिबळ असणं हे फार मोठं गरजेचं असतं या दृष्टीनं, कारण जर मोहिते पाटलांनी जर अपक्ष उमेदवारी भरली तर महाविकास आघाडी त्यांचा उमेदवार देईल आणि महाविकास आघाडीनं जर तो उमेदवार दिला तर मोहिते पाटलांना मदत करण्याची इच्छा असून सुद्धा जो त्यांचा मित्रवर्ग ठरू शकतो भविष्यकाळामध्ये, तो वर्गसुद्धा महाविकास आघाडीकडे तिकडे मताकडे तो ट्रान्सफर होईल आणि माळशिरस तालुका वगळता बाकीच्या ठिकाणी जे समर्थक गट आहे त्याची संख्या जी आहे ती फार त्या तुल्यबळ तितकी ठरत नाही आहे. आणि या दृष्टीने जर पाहिलं तर ती अपक्ष उमेदवारी ही मोहिते पाटलांसाठी अतिशय चुकीचं पाऊल ठरेल. म्हणून सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणेच वाटतं की ज्या पवारसाहेबांच्या खांद्याला खांदा लावून विजयसिंहजी मोहिते पाटील साहेब, आदरणीय विजयसिंहजी मोहिते पाटील साहेब यांनी इतकी वर्ष राजकारण केलं, त्यांची एकमेकाचं जे लागे जे हितसंबंध आहे, जे सद्भावना आहे त्यांच्या एकमेकाच्या प्रती, त्या लक्षात घेता या उतरत्या वयामध्ये आणि उतरत्या शेवटच्या एका टप्प्यामध्ये एका टप्प्यामध्ये एकमेकांनी एकमेकाला पूरक अशी भूमिका घ्यावी, जे दुरावलेले संबंध होते ते संबंधसुद्धा पुन्हा आणखीन मधुर करावेत अशा पद्धतीची भावना आहे. आणि या अर्थानं त्यांनी जर ती तुतारी घेतली तर निश्चितपणे त्याचा फायदा जो आहे तो पवारसाहेब गट, मोहिते पाटील गट असा त्याचा फायदा मिळून तो आपल्याला मानमसोडमध्ये तो आपल्याला प्रभाकरजी देशमुख साहेबांच्या माध्यमातून मिळेल. उद्याच्या भविष्यकाळामध्ये रामराजेसुद्धा अजितदादाचा गट सोडून, कारण अजितदादा गटाकडे त्यांनी उमेदवारी मागितली होती संजीवराजे, श्रीमंत संजीवराजे निंबाळकर साहेब यांना, परंतु त्यांना ते देऊ शकले नाहीत. अशा परिस्थितीत रामराजे श्रीमंत रामराजे यांनी सुद्धा एक भीष्म प्रतिज्ञा केलेली आहे की मी रणजितसिंह निंबाळकरांना निवडून येऊ देणार नाही, तो अपघातानं खासदार झाला तर ती चूक मी पुन्हा पुनश्च होऊ देणार नाही असं म्हणून त्यांनी एक भीष्म प्रतिज्ञा केलेली आहे. ती प्रतिज्ञा लक्षात घेता भविष्य काळामध्ये ते रणजितसिंह निंबाळकरांना सहकार्य न करता ते निश्चितपणे मोहिते पाटील यांच्या उमेदवारीला समर्थन करतील. एका अर्थानं रामराजे निंबाळकर साहेब, प्रभाकरजी देशमुख साहेब आणि या भागातील कल्याणराव काळे साहेब, या भागातील आबासाहेब बाबासाहेब देशमुख साहेब, अशा पद्धतीने सगळं आणि श नारायणरावजी नारायणरावजी पाटील साहेब, आपले संजयजी कोकाटे साहेब, भारतआबा पाटील, असे सगळे मंडळी असे एकत्रित येतील आणि मोहिते पाटलांची ही जी उमेदवारी आहे ती सहजासहजी आणि आपण चांगल्या मताने जिंकू शकू अशा पद्धतीचा विश्वास लोकांच्यामधून व्यक्त होत आहे. पण एक मात्र गोष्ट स्पष्ट झाली की जर बोलणाऱ्याच्या आंबाड्या विकतात आणि न बोलणाऱ्याच्या खपली गहूसुद्धा खपत नाही, अशा पद्धतीची जी म्हण आहे ती म्हण इथं मात्र खऱ्या अर्थानं सात सार्थ झालेली आहे. एक हात ढलपे आणि नऊ हात लाकूड अशा पद्धतीची जी म्हण वापरली जाते ती म्हण मात्र बबनदादा शिंदे आणि आपले सांगोल्याचे शहाजीबापू पाटील यांच्या बाबतीत स्पष्टपणे समोर येत आहे की जे चाळीस हजाराच्या पुढे गेले नाही ते दोन लाखाचं लीड देण्याची भाषा करतात, जे स्वतः सहाशे मतांनी निवडून आलेले आहेत ते चाळीस हजार लीड देण्याची भाषा करतात. आणि अशा पद्धतीने एक फसवं त्यांच्यापुढं जे गमक आहे, फसवं जे गणित त्यांच्यापुढं निर्माण झालेलं आहे, त्या कल्पना विश्वातून त्या तेव्हाच बाहेर पडतील जेव्हा ते धाडदिशी जमिनीवर खऱ्या अर्थानं आपट आपटले जातील. पण आज तूर्त तर आपण एवढं म्हणू शकू की भामट्याची वरात भाजपच्या दारात, भाजपच्या घरात अशा परिस्थिती भाजपची झालेली आहे. आणि त्याचा जो तोटा आहे तो तोटा एक शीट, माढ्याची शीट आणि माढ्यातल्या भविष्यातल्या विधानसभेच्या शीट हे गमावून भाजपाला फार मोठी किंमत चुकवावी लागणार आहे, एवढं मात्र या निमित्तानं स्पष्ट आणि अधोरेखित झालेलं आहे. एवढंच मी या निमित्तानं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.